होय राहू दे, बास बास बाळा बास. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज रंगपंचमी. परी आणि चिऊ हो का कवा उठून गेली कळले पण नाहीत. मला जरा उशीर झाला उठायला, रात्री झोपच लागा ना. चला त्यांची रंगपंचमी चालू, काल व्हायला लागलाय. तोंड बिंड कशी झाले त्यांचे, अजून तर काय खेळते तीच. या या. काय चाललंय आज दिवसभर असलंच का? हा ए परी तोंडावर नाही मारायचं, तोंडावर नाही मारायचं, खाली कपड्यावर मारायचं, कपड्यावर.
अरे खाली नसतं येड्यानो, एकामेकाच्या अंगावर असतंय खाली.
ए खाली नाही मारायचं, एकामेकाच्या तोंडावर मारणार फक्त तोंडावर. आता हे चालू झालं ह्यांचं. काय काय वल केलं आता हिच्यासारखं परी बी कसं पहिले करत होती. तर आता ए <laughs> इकडं तोंड बघायची का तुम्हाला? तोंड हा का हा का परीचं तोंड. ह्या का ह्या का ह्या का नमुना कसा दिसतंय. काय झालं, तोंड कसलं केलंय?
पप्पा
आव चिवड्या तूच कुवारा राहिलाय. चिवला मी दूध आणाय नेलतो, त्यामुळे कुरी महागारी महागारी उस्तर.
चिव इकडे इकडे.
तोक तोक डोळ्यात जाईन बघ.
नाही डोसा चिवडे डोसा.
तोक तोंड बी कसं करते बागी, जसं काय पावडर लावायला लागलंय.
अगं थांब की.
चिवड्या पावडर नाही लावत, ती कलर लावती. तो कसं केलंय, डोळ्यात झाक बाळा, डोळ्यात जाईन.
चिवड्या डोसा.
वाव काय मस्त खेळती कलर. हळू हळू नीट नीट. आणि का नको राहू दे, बास बास बाळा बास बास.
डोसा की. ए,
तोंड कसं डोळं झाक.
चिवड्या डोसा की.
आणि या बघा हे दुसरा नमुना आला. का ग कसलं केलंय तोंड? हा होय ग. आणि चला उभा राहा लाईनीनं, फोटो काढू आपण एक. अरे डोळ्यात. आणि चला फोटो काढू.
थांबा दुसरा कलर.
तर मित्रांनो आता व्हिडिओ बघितला तुम्ही रंगपंचमीचा. काय झालं, शूट केला आणि लक्षात राहिलं नाही. कालच्या व्हिडिओमध्ये टाकायचं होतं, उशीर झाला. तेवढा तुकडा काय ह्यावेळेस जास्त रंगपंचमी काय खेळलं नाही. आणि सगळ्या बांधकामाचं टेन्शन असल्यामुळे लेकरांनी एक तासभर केलं, तेवढं शूट केलं. पुढची रंगपंचमी जोरात करूया. मी तर काय कधी खेळत नाही, पण पुढच्या वर्षी नक्की खेळणार, का तर आपलं जे काय स्वप्न वगैरे सगळं पूर्ण होतं आहे त्यामुळं. तर आता काय झालं विषय माहिती आहे का, आता आपण भूमिपूजन करायलोय पण तारखाचा विषय यायला लागला, तारीखच नाही आता ह्या महिन्यात. बघा तुम्हाला सांगतो तारीख किती आहे. तर बघा आता भूमिपूजन आहे एक, सहा, सात, दहा, बारा आणि पंधरा.
तर ही एवढ्या तारखा तारीख तर संपून गेली. आपला हे मार्च महिना आहे ना, तर आता कसं करायचं, काय कसं करायचं आता? मुहूर्त तर नाही की पाडवा आहे. आता मला एक सांगा मित्रांनो, पाडव्याचं तर आहे बघा, पाडव्याची तारीख तर इथं नाहीये, पण पाडव्याला मुहूर्त म्हणून हे केलं जातं.
हं. नाही
आता पाडव्यापर्यंत थांबायचं का करायचं लगेच?
करायचं न. आता ह्या महिन्यात बी मुहूर्त नाही, पुढच्या महिन्यात तर डायरेक्ट पुढच्या तीसलाच मुहूर्त आहे, तीस एप्रिलला.
हम्म. <laughs> पुढच्या महिन्यात मित्रांनो एकच तारीख आहे फक्त, तीस भूमिपूजनची.
हा हो का, मुहूर्त बिर्त सगळं एक छान आहे, पण आपलं कुलदैवताच्या वाराने बघायचं आणि करायचं.
उरकायचा लय वैताग आलाय काय.
हां हां.
तर मित्रांनो तुम्हाला
बोर घेतला आपण अं, रविवारी ख- तुकाराम महाराजाची बीज बी होती आणि अं, कुलदैवताचा वार बी होता रविवार.
संत तुकाराम बीज होती. आता बघा, तर आपण आता आज तारीख किती आहे?
आज बावीस, एकवीस एकवीस हम्म, शुक्रवार.
आज कोणवार आहे? एकवीस आहे काय? शुक्रवार आहे का आज?
हम्म.
होय, उद्या शनिवार आहे का? तर आता बघा, उद्या आहे कलाष्टमी. परत दुसरा अजून वार जर म्हणलं चांगला म्हणलं तर बघा, जागतिक हवामान दिन, क्रांतीवीर, त्याच्यापेक्षा ही खाली क्षयरोग, परत तिथे एकादश आहे. पंचवीस तारीख मला जरा चांगली वाटते, तुम्हाला कशी वाटते तर मित्रांनो कमेंट करून सांगा. दुसरं जे आहे संत बाळूमामा उत्सव, मग ह्या पंचवीस किंवा सव्वीसला मला योग्य वाटतंय प्रगती, पंचवीस सव्वीसला. बघू आता काय लोक आपली चाहते की आपले फॅमिली आपल्याला कमेंट करेल की बाबा पंचवीस सव्वीस
रविवारी बी चांगला आहे की कुलदैवताचा वार बी आहे, हवामान बी नाही.
हवामान दिन, जागतिक हा जागतिक हवामान दिन आहे. मग पंचवीस सव्वीस पर्यंत करावं, तोपर्यंत म्हणजे मटेरियल पण येतं आहे. आणि एकोणतीसला काय आहे, संभाजी महाराज पुण्यतिथी अमावस्या. तर मित्रांनो पंचवीस सव्वीस धारावी म्हणतोय भूमिपूजनची. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. का ग बाय, काय घातली आज?
चिवड्या
काय कॅरेक्टर आहे तुझं?
सासू.
सासू. कसली सासू? भांडकुदळ सासू हाय ना? भांडकुदळ सासू नाही मित्रांनो, सासूचं कॅरेक्टर आजच्या व्हिडिओमध्ये एकदम छान आहे. सून कुचकी बोलती आणि मग भांडण पे पेटतं. तर आता काय विषय, हा व्हिडिओ तुम्हाला प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला मिळेल. तर आता आपले जे कॉमेडी व्हिडिओ असतात आडवे लॉंग, ते असतं प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला आणि औदुंबर आणि कॉमेडी कफल असं एक मराठी चॅनल आहे, त्याला एक त्याला आठवडेवारी असतो, दर रविवारी असतो. आणि प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला एक दिवसाआड, म्हणजे आता बघा आज व्हिडिओ टाकलेला नाही आहे, उद्या म्हणजे मा महिन्यातून आपले पंधराच व्हिडिओ असतात. प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जाऊन, परीचे पूर्ण कॉमेडी व्हिडिओ असतात. आणि सासूचं कॅरेक्टर कशी करते परे, तर नक्की चॅनलवर जाऊन बघा. कॅलेंडर दावलंय मी त्यांना. तर मित्रांनो तर परीची ॲक्टिंग कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे काय आपलं घर वगैरे बांधतोय आपण, हे सगळं यूट्यूबची कृपा आणि परीची मेहनत आणि तुमचा आशीर्वाद, या तुमच्या गोष्टीमुळेच स्वप्नातलं घर पूर्ण व्हायला लागलंय. विशेष म्हणजे कधी माझ्या मनात सुद्धा आला नव्हता मित्रांनो की मी टू बी एच के बंगला बांधण्याची हिंमत करीन. अहो कधी स्वप्नात सुद्धा नव्हतं. तर मी फक्त एकच विचार करायचो, आपला दहा बारा हजार पगार येतोय, दहा पंधरा हजार, त्यात खायचं ते भागवायचं कसं आणि काय, हेच डोक्यात, दुसरं काय येत नव्हतं. तर तुमच्याच आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यात. जशी परीने एंट्री मारली व्हिडिओमध्ये तसा रॉकेटसारखं पळायला लागला यूट्यूब चॅनल. आणि जी काय आपल्याला अर्निंग मिळते ती सगळी यूट्यूबवर अर्निंग मिळते. आपण फक्त यूट्यूबवरच जास्त आपला इन्कम आहे ना, तर फेसबुकला पण एवढा इन्कम नाही, त्याचा इन्कम असा कमी जास्त होतोय फेसबुकचं, त्याची गॅरंटीच नाही कधी काय येईन आणि काय ते त्याकडे बघत नाही. माझं टोटल लक्ष यूट्यूबवर असतं. इंस्टाग्रामला तर व्हिडिओ पोस्ट केला की तिकडं बघत बी नाही मी, का तर तिथं रुपया बी अर्निंग नाही इंस्टाग्रामला. आणि जर इंस्टाग्रामला जर तुम्हाला अर्निंग करायची असेल तर एक पर्याय म्हणजे काही इंस्टाग्राम लोकांना आहे बरं का, इंस्टाग्रामवर लोकांना पेमेंट आहे, त्यांना बोनस ऑप्शन पाहिजे पण तर त्याला पेमेंट आहे. नाहीतर मग ही गेम खेळ, ती गेम खेळ, ही गेम खेळ, मग हे लोक त्यांच्या फॉलोअर्सनुसार पेमेंट देतात. म्हणजे कोणाचे वन मिलियन असतील तर त्यांना पन्नास पन्नास साठ साठ हजार, कोणाला पाच लाख असतील त्यांना वीस वीस हजार, म्हणजे व्ह्यूजनुसार असते, फॉलोअर्सवर बी नसते. तुमच्या व्ह्यूज किती दोन लाख चार लाख वन मिलियन जर असे व्ह्यूज असतील तर तसं पेमेंट दबाकी गेम गेमिंगवाले देतात. पण माझं म्हणणं कसं आहे की गेमिंगचं प्रमोशन केलं की काय एखाद्याचं नुकसान होतं ना, म्हणजे एखादं फसतं, आपल्यावर ट्रस्ट करतं ना, आणि ते फसूनी, म्हणून मी कधी गेमिंग क गेमिंगची जाहिरातच करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बाकीचे जे करतायत त्याच्याबद्दल मला त्यांना काय सांगायचं नाही किंवा त्यांना मी हेट देत नाही आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, मी गेमिंगची का करत नाही जास्तीत जास्त, एक म्हणजे आपण कधी कोणाचं वाईट करणार नाही हे माझा हेतू असतो. आजपर्यंत मी बरेचशा लोकांची यूट्यूब चॅनलला मॉनिटाईज करून दिले, पेमेंट चालू करून दिले, रोजगार चालू करून दिला. आणि मी एखाद्याचं नुकसान कसं करीन माझ्या स्वतःसाठी. मला अजूनसुद्धा यूट्यूबला प्रमोशन्स गेमिंगचे एवढे येतात, मला एका एका व्हिडिओला पन्नास पन्नास हजार देत देतो म्हणतात, मी करतच नाही, काहीच गरज नाही. आपले वन मिलियन फॉलोअर झालेत प्रगतीवर यूट्यूब चॅनलला, पण नको आहे आपल्याला. दोनच पैसे खायचे, इज्जतीत खायचे आणि पचल असे खायचे. लय मोठं बी व्हायचं नाही आपल्याला आणि लय बारीक बी राहायचं नाही. सुखी जीवन जगता यावं असंच आपलं विचार आहे. आणि कधी कोणाचं आयुष्यात आपल्यामुळं काय वाईट व्हावं हा तर कधीच हेतू नाही ठेवत आपण. का तर माझे एकच विचार असतात, आपल्या सगत जो आहे व्यक्ती, आता आपल्या बघा तुम्ही आपल्याबरोबर मामा कॅरेक्टर आहे, त्याची बायको ते, तर ते दोघं जण आपल्या मला वाटतं महिना दोन महिने झालं खूप सपोर्ट करतात आणि मनाने पण खूप चांगली व्यक्ती आहे त्या दोघं पण, आणि स्वार्थी नाहीत काय नाही ते. त्यांना मी सगळं मार्ग हां हां, तर त्यांना पण मी मार्गदर्शन करतोय यूट्यूबला, असं काम करा तसं काम करा. त्यांना पण आपण हळूहळू आता पेमेंट चालू करणारच आहे. तर असं शेवटपर्यंत प्रेम राहू द्यात. थोडंसं लोन केलं आहे, पण थोडं तुम्ही जरा सपोर्ट केला तर थोडे चार पैसे आले तर माझं लोन बी कमी होईल <laughs> असं आहे. तर लवकर आपला बंगला बी होईल आणि तुमची जर म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच आपल्याला पेमेंट येत आहे. तर धन्यवाद. खरंच कधी विचार केला नव्हता की आपण असं म्हणजे टू बी एच केचा बंगला बांधेल का. तर ह्या यूट्यूब चॅनलवर मी साऊथ इंडियनचे दोन दोन पिक्चर बघत होतो. ज्यावेळेस मी ह्या सोशल मीडियावर नव्हतो तेव्हा यूट्यूब खोलायचो दोन दोन नागार्जुन, अल्लू अर्जुन, परत प्रभास, असे माझे भरपूर असे साऊथ इंडियनचेच पिक्चर जास्त बघायचो. असे बॉलिवूडचे म्हणलं तर मग सलमान खान, अजय देवगण, शाहरुख खान, रितेश देशमुख सर ह्यांचे लय पिक्चर, म्हणजे ह्यांचे बॉलिवूडमधले एक पाच सात ज्या पाच सात लोकांचेच मी बघत होतो. तर ह्याच यूट्यूबवर आज मी पैसे कमवल हे त्यावेळेस कधी डोक्यात बी आलं नव्हतं. <laughs> ज्यावेळी यूट्यूबवर दोन दोन पिक्चर बघणारा रोज, आज पिक्चर बी बघायला मिळत नाही. एवढं काम आहे ना, चार चॅनल आहेत माझे, बांधकाम लागलं आता तर तुम्हाला सांगतो लय त्रास होतोय, लय म्हणजे वेळ लय कमी आहे. लोक भेटायला येतात पण त्यांना मी म्हणतो की बाबा घर झाल्यावर या, आपल्या नवीन घरी या. तर चला मित्रांनो, बाय बाय. असंच प्रेम राहू द्या आणि आपला डेली ब्लॉग बघत जावा. ब्लॉगिंगमध्ये फक्त दैनंदिन जीवन असते. लोक काय म्हणतात, कशाचा व्हिडिओ टाकतोय, हीच घेतलं का तीच घेतलं का, तर ही ब्लॉगिंग त्यालाच म्हणतात दैनंदिन जीवनात. ज्याला बघायचं आहे त्यांनी बघा, नाही बघायचं त्यांनी आपला आमचा व्हिडिओ स्लाईड करा, असं काय आपलं म्हणणं बी नाही. तर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ आपला येईन भूमिपूजनाचा. Bye bye.